नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय इन्फ्लुएन्सर नील साळेकर सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. त्याच्या अनोख्या कल्पना, क्रिएटिव्ह एडिट्स आणि हटके व्हिडिओमुळे नीलने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर खास स्थान निर्माण केलं आहे. नीलची क्रिएटिव्हिटी केवळ सामान्य प्रेक्षकांनाच नाही तर अनेक सेलिब्रिटींना भुरळ घालत आहे. नील साळेकरचे व्हिडिओ, रील्स आणि कलात्मक कॉन्सेप्ट आजच्या तरुण पिढीमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. त्याच्या कंटेंटमध्ये असलेली मौलिकता, कौशल्यपूर्ण एडिटिंग आणि नवनवीन प्रयोग करण्याची तयारी यामुळे त्याचा फॅन बेस मोठ्या प्रमाणात वाढत आहे. कमी वेळात मोठं नाव कमावणारा नील साळेकर आज डिजिटल जगतात सर्वाधिक चर्चेत असलेल्या इन्फ्लुएन्सरपैकी एक बनला आहे. नील साळेकर आणि त्याची पत्नी श्रिया पुसळकर हे दोघे 3 वर्षापूर्वी विवाहबंधनात अडकले होते. आता नीलच्या आयुष्यात छोट्या पाहुणाचे आगमन होणार आहे. ही आनंदाची बातमी त्याने सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट करत दिली आहे. या व्हिडिओमध्ये ते दोघंही समुद्राच्या लाटांमध्ये उभे असल्याचं दिसत आहे आणि त्यांच्या दोघांच्या पायांच्या मध्ये छोट्या बाळांचे पायाचे ठसे दिसत आहे. हा व्हिडिओ पोस्ट करत त्याने कॅप्शनमध्ये एक सूर्यफूल, बेबी पंप आणि एक रेड हार्ट टाकले आहे. त्याने शेअर केलेल्या या व्हिडिओवर त्याच्या चाहत्यांनी कमेंट्सचा वर्षाव केला आहे. या दोघांचे सर्वांनी अभिनंदन केले आहे. तर एकाने लिहिले आहे, कोणीतरी येणार, खूप सारा आनंद घेऊन येणार. दुसऱ्या कमेंट्समध्ये लिहिले, मी मावशी की आत्या. अशा अनेक कमेंट्स त्यांच्या पोस्टमध्ये आल्या आहेत.